मोदींचा करेक्ट कार्यक्रम होईल, मनोज जरांगे यांच्या विधानाने खळबळ. जरांगे यांनी पंतप्रधान मोदींना उद्देशून केलेलं एक विधान चांगलंच चर्चेत आलेलं आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे मोदींचाच करेक्ट कार्यक्रम होईल, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे. भास्कर जाधव यांना पुढील विधानसभा बघू देणार नाही, रामदास कदम यांचे आव्हान. भास्कर जाधव या सापाला मी दूध पाजले आहे, पण आता याचा फणा ठेचल्याशिवाय राहणार नाही, याला पुढील विधानसभा बघू देणार नाही, असा निर्धार शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम यांनी व्यक्त केलेला आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी दोनच दिवसात 269 शासन आदेश. लोकसभा निवडणुकीसाठी आचारसंहिता लागण्यापूर्वी राज्य सरकारने 2 दिवसात तब्बल 269 शासन निर्णय काढण्यात आले आहेत. या GRमध्ये अनेक विकास कामांबद्दल निर्णय घेण्यात आलेले आहेत. अजित पवार गटाला धक्का, निलेश लंकेची घरवापसी, शरद पवार गटात करणार प्रवेश. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवार गटात सामील झालेले अहमदनगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार निलेश लंके पुन्हा घरवापसी करणार आहेत. त्यामुळे निवडणुकीआधीच अजित पवार गटाला धक्का बसलेला आहे. तानाजी सावंत यांचा मोठा गौप्यस्फोट, मी उद्धव ठाकरेंना 10 कोटींचा चेक दिला होता. खासदार ओमराजे निंबाळकर यांना खासदारकीचं तिकीट द्यावं यासाठी मी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना 10 कोटीचा चेक दिला होता, असा मोठा गौप्यस्फोट राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलेला आहे. आता पोलीस लाचार झाले, पोलीस नावालाच राहिले, भास्कर जाधव यांचा घणाघात. पोलीस लाचार झाले, ते पोलीस राहिले नाही, केवळ नावालाच पोलीस आहेत. पोलिसांनी त्या पदाला काळिंबा लावला आहे, असा पोलिसांवर घणाघात शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार भास्कर जाधव यांनी केला. फडणवीस तुम्ही चुकीच्या माणसाला खेटताय, मनोज जरांगेंचा इशारा. फडणवीस तुम्ही माझ्या नादाला लागू नका, तुम्ही चुकीच्या माणसाला खेटताय, तुमचा सुपडा साफ होईल, असा थेट इशारा मनोज जरांगे यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. 5 वर्षाचा वनवास खूप झाला, आता वनवास नको, पंकजा मुंडे. 5 वर्षाचा वनवास खूप झाला, आता वनवास नको, असं वक्तव्य भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी केलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंकजा मुंडे यांचं हे वक्तव्य अतिशय सूचक मानलं जात आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.